शिरूर विधानसभा मतदारसंघातील केसनंद या गावामध्ये 188 सर्व जातीधर्मीय मतदार अदृश्य घरात राहत असल्याचे पुरावे मतदार यादीत दाखवत आमदार रोहित पवार यांनी केसनंद ग्रामपंचायत समोर आणले. निवडणूक आयोगाच्या या गलथान कारभारामुळे माजी आमदार अशोक पवार यांचा पराभव झाला असून त्याचा निषेध करण्यासाठी बोगस मतपत्रिका जाळून केसनंद ग्रामपंचायत समोर अनोख्या पद्धतीने दिवाळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार अशोक पवार यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे जे शिरूर विधानसभा मतदारसंघातलं एक गाव आहे, तिथं स्वतः दिवाळी निमित्ताने एक अशा अभूतपूर्व आणि एकदम अनोख्या घरासमोर दिवाळी साजरी करण्यासाठी आलेलो आहे, जिथं एका घरामध्ये 188 लोक राहतात, सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि काही अशी लोक आहेत की त्यांचं नाव कधीच कुणी ऐकलं नाही. 2015ला आपण जर बघितलं तर तिथं एक घर होतं अशी नोंद आहे. माजी सरपंच सातवभाऊ इथं आहेत. 2015 नंतर त्या घराची नोंद नाही. माझा 2024च्या इलेक्शनमध्ये 188 नावं आली कुठून? जर लोक इथं राहतच नाहीत, या गावात नाहीच आहेत, तरीसुद्धा हे लोक विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 88 लाख लोकांची नोंद झाली, लोकसभा ते विधानसभा म्हणजे 6 महिन्यामध्ये 48 लाख लोक नोंदवले जातात आणि नोंदवत असताना लोक ज्यांना ओळखत नाही अशी लोकंसुद्धा नोंदवले जातात. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे. आता केसनंद गटाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता यांचा सर्वे सुरू आहे. हे सर्व सामाजिक कार्यकर्ते अशोक बापूंच्या मार्गदर्शनाखाली सर्वे करत आहेत. आता हा बूथ नंबर 326चा विषय आहे. या बूथवर यांना एका बूथवर 94 लोक हे दुबार सापडलेले आहेत. म्हणजे 326 बूथ नंबरवर पण हे आहेत आणि 332 वर सुद्धा हे आहेत. मग अशा पद्धतीने ते काय करतात तर दुबार नोंदणी करतात, दोनदा मतदान करतात. खरं तर अशोक बापू 100% आमदार झाले असते असं आम्हा सगळ्यांना लोकांना वाटत असताना असे सगळे घोळ झाल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात लोकशाहीची हत्या झाली असं आमचं मत आहे. आता ह्याच्यात तुम्ही अजून जर खोलामध्ये गेला तर याच्यामध्ये ही जी काही सगळी नावं आहेत ह्यांच्यात जर गेलात तर ह्याच्यात असे लोक आहेत ज्यांना लोक ओळखत सुद्धा नाहीत. 11,000 मतदार आहेत या गावामध्ये आणि ह्यांनी जेव्हा सर्वे केला आत्ता या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला, यांचा अंदाज असा आहे 1800 ते 2200 लोक आज सापडतच नाहीत. म्हणजे अशोक बापूंच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये 2200 लोक अशी होती ज्यांनी मतदान केलं, पण एका गावाचा विषय 11,000 लोकसंख्येच्या म्हणजे त्याच्यामध्ये 2200 म्हणजे किती टक्के झाले हे? करीबन 20%च्या आसपास लोक हे असे होते जे लोक इथली लोक त्यांना ओळखत पण नाहीत. आज बघायला गेलं तर ती माणसं सापडत सुद्धा नाहीत. आणि दुबार नोंदणी जर बघितली तर एका एका बूथवर 94 म्हणजे इथं 11 बूथ आहेत. टोटल आपण गेलं 1000 पर्यंत दुबार नोंदणी ही एका गावामध्ये होणार आहे. बाहेरून लोक आली. आता ह्याच्यात काय ह्यांनी केलेलं आहे, याच्यामध्ये जर केलं तर ह्यांचं जे प्रूफ असतं, ID proof, ज्याला आपण आधार कार्ड घ्या नाही तर अजून काय विषय घ्या, त्या आधार कार्डवर हे खोटं आधार कार्ड काढतात. म्हणजे कसं करतात की आता या आधार कार्ड एका वेगळ्या सिस्टमच्या माध्यमातून बोगस काढतात आणि त्या दिवशी ही लोकं येतात जी इथले नसतात, त्यांना बसमध्ये आणलं जातं, गाडीमध्ये आणलं जातं. हे या मतदारसंघामध्ये नसले तर आसपासच्या मतदारसंघाचे दुसऱ्या तालुक्याचे असतात. मग खोट्या सॉफ्टवेअरचा उपयोग करून हे खोटं आधार कार्ड काढून हे लोक अशा मतदारसंघामध्ये येतात की जिथं त्यांना कोणी ओळखत नाही, पण मतदान करतात आणि निघून जातात. म्हणजे कुठंतरी ह्याचा व्यवहार चालू आहे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Pune.